नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा पंधरावा श्लोक. नादत्ते कस्यचित् पापं न चैव सुकृतं विभुः अज्ञानेनावृतं ज्ञानं तेन मुह्यन्ति जन्तवः. तो व्यापक परमात्मा कोणाचंही पाप त्याचप्रमाणे कोणाचंही पुण्य घेत नाही. अज्ञानानं ज्ञान झाकलेलं असतं, त्यामुळे अज्ञानी जीव याबद्दल भ्रमात पडतात. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की परमेश्वर विश्वामधील कर्तेपण, कर्म किंवा त्या कर्मांच्या फळांशी संयोग उत्पन्न करत नाही. आता इथे पुढे ते सांगतात की अज्ञानामुळं त्याच्या स्वरूपाविषयी लोक भ्रमात पडतात. खरं तर तो कुणाचंही पाप किंवा पुण्य घेत नाही, कुणालाही चांगलं किंवा वाईट वागायला पुष्टी देत नाही. तो आपल्याला कर्म करण्याची क्षमता देतो. मग ती कर्म चांगली की वाईट त्याप्रमाणे त्यांचं फळ देतो, पण स्वतः मात्र त्यापासून अलिप्त असतो. संत ज्ञानेश्वर महाराज या श्लोकाबद्दल सांगतात, पाप पुण्ये अशेषे पासीची असतू न देखे आणि साक्षीही होऊ न ठके येरी गोष्टी कायसी. म्हणजे सर्व प्राणीमात्रांकडून होणारी पापपुण्य जवळ घडत असतानाही तो त्याकडे पाहत नाही आणि त्याचा साक्षीही होऊन राहत नाही. मग दुसरी गोष्ट कशासाठी? म्हणजेच तो पूर्णपणे या सगळ्यापासून अलिप्तच राहतो. पै मूर्ती चेनी मेळे तो मूर्तची होऊनी खेळे, परी अमूर्तपण न मैळे दादुलयाचे. म्हणजे तो शरीराच्या संगतीनं साकार होऊन अनेक लीला करतो, तरी पण त्याच्या अमूर्तपणाला मलिनता मात्र येत नाही.
तो सुजी पाळी संहारी ऐसे बोलती जे चराचरी, ते अज्ञान गा अवधारी पंडू कुमरा. म्हणजे अरे अर्जुना, तो उत्पत्ती, पालन आणि संहार करतो असं जे त्याच्याबद्दल जगामध्ये बोललं जातं ते सर्व अज्ञान आहे असं तू समज. तो जरी सर्व प्राणीमात्रांमध्ये अंशाच्या स्वरूपात राहत असला तरीही ते प्राणीमात्र जी कर्म करतात त्यामध्ये त्याचा काहीही प्रभाव नसतो. तो स्वतः अकर्ताच राहतो. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. नादत्ते कस्यचित् पापं न चैव सुकृतं विभुः अज्ञानेनावृतं ज्ञानं तेन मुह्यन्ति जन्तवः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind किंवा मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.